नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो. महत्वाच्या घडामोडी मित्रांनो, आज 20 तारीख आहे. 20 तारखेचे 20 प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं गरजेचं असतो आणि आपण जो विचार करतो तो प्रत्येक गोष्टीचा प्रश्न आपण पॉवरफुल आणि ताकदीने आपण तयार करत असतो. ठीक आहे, आपण सुरू करूया. लक्षात ठेवा, 20 जानेवारी आजचा दिवस आहे, पेंग्विन जागरूकता दिन आहे ना. 20 जानेवारी हा दिवस आहे मित्रांनो, पेंग्विन जागरूकता दिन. ठीक आहे मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न, मिशन मौसम अभियानाचे उद्दिष्ट काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. पहिला प्रश्न आहे महत्वाचा आहे, कारण मिशन मौसम जर पाहिलं 150 वर्ष त्याला पूर्ण झाले आहेत, तर उत्तर आहे मित्रांनो हवामान बदलासंबंधी जागरूकता निर्माण करणे. ठीक आहे, PM Narendra Modi भारतीय हवामान विभागाच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मिशन मौसम अभियानाचे अनावरण केले. या अभियानाचा उद्देश हवामान बदलासंदर्भात जागरूकता वाढवणे आणि हवामानाशी संबंधित समस्यांना तंत्रज्ञानाच्या मदतीने सोडवणे. ठीक आहे, याचे ठळक मुख्य उद्दिष्ट काय मित्रांनो, भूकंपाबाबत सूचना प्रणाली. ठीक आहे, मोदी यांनी शास्त्रज्ञांना भूकंपाबाबत सूचना देण्याची प्रणाली विकसित करण्याचे आवाहन केले, ज्यामुळे आपत्ती व्यवस्थापन अधिक प्रभावी होईल. आणि चक्रीवादळ नियंत्रण, भारतीय हवामान विभागाच्या प्रगत तंत्रज्ञानामुळे चक्रीवादळामुळे होणारे शारीरिक आणि आर्थिक नुकसान कमी करण्यात यश मिळेल असे त्यांनी सांगितलेले आहे. नेक्स्ट तिसरी काय, प्रसिद्ध माध्यमाद्वारे गौरव. PM मोदीने IMD चे कार्य भारताच्या वैज्ञानिक प्रगतीचे प्रतीक म्हणून गौरवले, त्यांच्या योगदान सन्मानित सुद्धा त्यांना केले. आणि विशेष टपाल तिकीट नाणे प्रसंगी PM Modi यांच्या हस्ते एक विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचे अनावरण करण्यात आले, ज्यामध्ये IMDच्या 150 वर्षाच्या कामगिरीला स्मरणीय आहे. मिशन मौसम अभियान हवामान बदलासोबत संबंधित समस्या ओळखून त्यावर उपाय शोधण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचे पाऊल आहे. मित्रांनो, पूर्णपणे आपण पॉईंट घेतला की मिशन मौसमचं काय आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, आपण थोडं डिटेल पाहतोय काही प्रश्नासाठी मित्रांनो सुरुवातीच्या, आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला असं वाटतं की महत्वाचे सगळे पॉईंट्स आपण कव्हर करण्याचं काम करतो. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मोबाईल प्रशिक्षण युनिटला हिरवा झेंडा कोणी दाखवला? ऑप्शन आहे मित्रांनो 4, तर उत्तर आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण थोडंसं पाहूया याच्यामध्ये. आपण जर बघितलं गेलं सौर ऊर्जेवर चालणारा, आता नवीन पॉईंट खूप महत्वाचा आहे का, मोबाईल प्रशिक्षण काय मित्रांनो युनिटला हिरवा झेंडा कोणी दाखवला? तर उत्तर आहे श्री जयंत चौधरी यांनी दाखवलेला आहे. ठीक आहे, हा सौर ऊर्जेवर चालणारे स्किल व्हॅनची माहिती. उद्देश वंचित समुदायांमध्ये कौशल्य विकास वाढवणे, कौशल्यातील अंतर भरून काढणे आणि सर्वसमावेशक विकासाला चालना देणे. या उपक्रमाचा मुख्य भाग काय मित्रांनो, डिजिटल साक्षरता, उदयोन्मुख तंत्रज्ञानावर केंद्रित प्रशिक्षण. सहभागी संस्था कोणत्या मित्रांनो, National Skill Development Corporation, Dell Technologies आणि लर्निंग लिंक्स फाउंडेशन.
प्रमुख हस्तक्षेप कुणाचा आहे? श्री जयंत चौधरी यांनी सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मोबाईल प्रशिक्षण युनिटला हिरवा झेंडा दाखवला. सौर ऊर्जेचा वापर करून मोबाईल प्रशिक्षण युनिटद्वारे कौशल्य विकास कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, चार प्रमुख पॉईंट होते मित्रांनो त्याचे. सौर ऊर्जेवर चालणारे चारीचे चारी पॉईंट आपण बघितले आहेत. कोणत्या सहभागी संस्था आहेत, हस्तक्षेप कुणाचा आहे आणि उपक्रमाचा मुख्य भाग काय आहे आणि त्याचा उद्देश काय आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. तिसरा, एक थाळी एक पिशवी या अभियानाचा उपक्रम कोणत्या संस्थेने केला आहे? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलेला आहे. लक्षात ठेवा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. ठीक आहे, पुढं काय डिटेल पाहूया. प्लास्टिक मुक्त महाकुंभासाठी एक थाळी एक पिशवी अभियान. उद्देश काय मित्रांनो? महाकुंभ मेळ्यादरम्यान प्लास्टिकचा वापर टाळणे आणि पर्यावरणपूरक पर्यायांचा अवलंब करणे. अभियानाचे वैशिष्ट्य काय? डिस्पोजेबल प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर कमी करण्यासाठी लोकांना कापडी पिशव्या, स्टील प्लेट्स आणि ग्लासेसचा वापर करण्यास प्रोत्साहन देणे. वन प्लेट वन बॅग या उपक्रमाचा उद्देश प्लास्टिक मुक्त समाज घडवणे. उपक्रमाचे आयोजन काय? RSS तर्फे मोहिमेची सुरुवात करण्यात आली. RSS नेत्यांनी सामूहिक प्रयत्नांसाठी लोकांना एकत्र येण्याचे आवाहन सुद्धा केले आहे. मुख्य संदेश काय मित्रांनो? प्लास्टिकचा नकार, पर्यावरणपूरक सवयी अंगीकारणे. महाकुंभसारख्या मोठ्या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमात शाश्वत उपक्रमांना प्रोत्साहन देणे. महत्व, पर्यावरण संरक्षणासाठी एक पाऊल आहे. ऑब्व्हियसली मित्रांनो, प्लास्टिक प्रदूषणाच्या समस्येला सामोरे जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती आणि समाजाला शाश्वत जीवनशैलीकडे वळवणे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलो की प्लास्टिकचा आज खूप मोठा आपल्या प्रॉब्लेम्स आहेत. ठीक आहे, आणि लास्ट टाइम आपण पाहायला गेलं की बाबा प्लास्टिक संपवणारा जीवाणू सुद्धा आपण निर्माण केला आहे. म्हणजे या सर्वांचा प्लास्टिकचा वापर कमी केला तर आपला पर्यावरणपूरक सवय लागतील आणि आपण पर्यावरणपूरक चांगले राहू. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन चौथा, टिंबटिंब श्री यांची उच्च शिक्षण सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचं उत्तर आहे विनीत जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते याआधी मणिपूरचे मुख्य सचिव होते. त्यांना NTA चे महासंचालक, CBSE चे अध्यक्ष यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील महत्वाच्या पदावर त्यांनी काम केलंय. ठीक आहे, श्री जोशी यांनी IIT कानपूरमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी आणि IIFT मधून MBA केली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, ते मणिपूरचे मुख्य सचिव होते आणि CBSE चे अध्यक्ष होते. आता सध्या देशाच्या उच्च शिक्षणाचे सचिव म्हणून ते काम करणार आहेत. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न, अलीकडेच विजय हजारे ट्रॉफी 24-25 कोणी जिंकली आहे? मित्रांनो कर्नाटकने जिंकली आणि विदर्भ काय आहे? उपविजेता आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण थोडंसं आपण त्या डिटेल पाहूया. ठीक आहे, विजय हजारे ट्रॉफी 24-25 प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू विजय हजारे यांच्या नावावरून देण्यात आली. आणि मित्रांनो ऍक्च्युली विजय हजारे ट्रॉफीचं नाव 2007-8 पासून देण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, 2007-8 पासून देण्यात आलं. सुरुवातीचं नाव काय होतं? रणजी वन डे ट्रॉफी म्हणून ती ओळखली जात होती. सध्याची ती 32वी आवृत्ती आहे. 21 डिसेंबर ते 18 जानेवारी दरम्यान झालेली होती. मित्रांनो कुठे झाली? कोटांबी स्टेडियम वडोदरामध्ये झाली. लक्षात ठेवा, फायनल आणि विजयी कोण आहे? कर्नाटक राज्य, लक्षात ठेवा, पाचव्यांदा जिंकले. सध्याचे कर्णधार मयंक अगरवाल आहे. आणि पराभूत कोण आहे? विदर्भ. विदर्भाचे कर्णधार करुण नायर आहेत. आणि सामनावीर कोण आहेत? रविचंद्रन स्मरण, कर्नाटकचे आहेत ते. आणि मालिकेतील सर्वोत्तम खेळाडू कोण ठरले? करण नायर, म्हणजे लक्षात ठेवा विदर्भाचे कॅप्टन. ठीक आहे. सर्वाधिक यशस्वी कर्नाटक आणि तामिळनाडू 5-5 वेळा जिंकले आतापर्यंत. लक्षात ठेवा, 5-5 वेळा जिंकलेलं आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहिले. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. हा सहावा प्रश्न, 100 पेक्षा जास्त युनिकॉर्नसह भारत टिंब टिंब सर्वात मोठी स्टार्टअप इकोसिस्टीम मध्ये आहे. भारत सध्या तिसऱ्या, लक्षात ठेवा, तिसऱ्या इकोसिस्टीम मध्ये भारत पोहोचलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. थोडं आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल मित्रांनो. भारताचे युनिकॉर्न आकडा, भारताने 100 पेक्षा जास्त युनिकॉर्नसह जगात तिसऱ्या क्रमांकाचा स्टार्टअप इकोसिस्टीम म्हणून आपले स्थान मजबूत केले. देशातील वाढत्या औद्योगिक संस्कृतीची ओळख सुद्धा त्यांनी निर्माण केली आणि CMIR invention कॉम्प्लेक्सचे उद्घाटन सुद्धा केले. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी मुंबईत CSR innovation कॉम्प्लेक्सचे उद्घाटन सुद्धा केले. हे केंद्र सरकार स्टार्टअपसाठी <coughs> प्रगत पायाभूत सुविधा आणि इन्क्युबेशन सुविधा सुद्धा सुसज्ज आहे. आणि खासियत काय मित्रांनो, तंत्रज्ञान हस्तांतरण म्हणजे काय? या कार्यक्रमात 50 तंत्रज्ञान हस्तांतरण करण्यात आले. स्टार्टअप, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, विविध संस्थांना या तंत्रज्ञानाचा लाभ होणार. पाहतो सातवा प्रश्न, संचार साथी मोबाईल ॲप कोणत्या मंत्र्याने लॉन्च केले? तर उत्तर आहे ज्योतिरादित्य सिंधिया. ॲक्च्युअली दूरसंचार मंत्री आहेत ते, मग तेच ॲप लॉन्च करतील. तर ॲपमध्ये काही आपण थोडं डिटेल पाहूया. हे ॲप दूरसंचार सुरक्षा आणि नागरिकांसाठी सुलभ सेवा यावर लक्ष केंद्रित करते. हे वापरकर्त्यांना त्याचे मोबाईल डिव्हाइस सुरक्षित ठेवण्यास मदत करते आणि हरवलेल्या उपकरणांचे पुनर्प्राप्ती सुलभ करते. राष्ट्रीय ब्रॉडबँड मिशन 2.0 भारताचा डिजिटल परिवर्तन विजन अंतर्गत 2.0 सुरू करण्यात आले. यामध्ये देशाच्या दूरसंचार पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी आणि जागतिक स्पर्धात्मक वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. 4G क्षेत्रात सुधारणा, डिजिटल ब्रॉडबँड नेटवर्क द्वारे वित्तपुरवठा केलेल्या 4G क्षेत्रामध्ये इंट्रा सर्कल रोमिंग सुरू करण्यात आली आहे. अनेक प्रदात्यांना टावर सामायिक करण्याची परवानगी, त्यामुळे अखंड कनेक्टिव्हिटी सुनिश्चित होते. त्यामुळे दुर्गम भागामध्ये देखील नेटवर्क सेवा सुलभ होणार आहे. संचार साथी आणि NBM 2.0 पुढाकार देशातील डिजिटल क्रांतीला गती देतील, तसेच दूरसंचार क्षेत्राला अधिक मजबूत आणि सुरक्षित सुद्धा बनवण्याचं कार्य करतील. ठीक आहे. आठवा प्रश्न मित्रांनो, पॅंगोलिनची नवीन प्रजाती अलीकडे कोठे सापडली आहे? तर मित्र हो, अरुणाचल प्रदेशमध्ये सापडलेली आहे. अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर आहे. CM आहेत पेमा खांडू, राज्यपाल KT Patnaik आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके.
चलो पुढे नेक्स्ट नववा प्रश्न, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात कोणते राज्य अव्वल स्थानी आहे? तर केरळ राज्य आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नुकताच अमेरिकेत बेंजामिन फ्रँकलिन डे कधी साजरा करण्यात आला? तर तो दरवर्षी 17 जानेवारी रोजी साजरा केला जातो. ठीक आहे. फ्रँकलिन हे एक राजकारणी, मुत्सद्दी, लेखक, वैज्ञानिक, शोधक होते. वसाहती अमेरिकेतील सर्वात अष्टपैलू आणि हुशार पुरुष आणि अमेरिकन स्वातंत्र्याच्या लढ्यात अग्रगण्य व्यक्ती सुद्धा होते. ठीक आहे. 11वा प्रश्न, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय सोसायटीच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नृपेंद्र मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं की हे पाहायला गेलं संग्रहालय ग्रंथ सोसायटी 1966 सुरू करण्यात आली. थोडं पाहायला गेलं आपण, नेहरू मेमोरियल म्युझियम आणि लायब्ररीचे व्यवस्थापन करण्यासाठी भारत सरकारने 1 एप्रिल 1966 रोजी पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालय सोसायटीची स्थापना त्यांनी केली होती. ठीक आहे, माहित असणं आवश्यक आहे. 12वा प्रश्न, आणीबाणीच्या काळात तुरुंगात टाकलेल्या लोकांना ओडिशा राज्य सरकार किती रुपये मासिक पेन्शन देणार आहे? तर 20,000 रुपये देणार आहे. मग आणीबाणी कधी झाली होती? पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 1975 ते 77 या काळात भारतात आणीबाणी लागू केली होती. त्यावेळेस जे काही तुरुंगात लोक होते त्या प्रत्येकाला 20,000 रुपये आता दिले जाणार आहे मासिक वेतन. कोणी सुरू केलंय? ओडिशा सरकारने. नेक्स्ट, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने तिसरे प्रक्षेपण पॅड कोठे बांधले जाणार आहे? तर उत्तर आहे श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेशमध्ये बांधले जाणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट मित्रांनो 14वा प्रश्न, हा चालू आर्थिक वर्षात भारताची राजकोषीय तूट जीडीपीच्या टिंबटिंबपर्यंत राहण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तो उत्तर आहे 4.7 ते 4.8% पण राहण्याची अंदाज आहे. ठीक आहे, ओके. सरकारच्या अंदाजापेक्षा 4.9% कमी तूट झाली आहे. त्याचे श्रेय भांडवली गुंतवणुकीतील घट आणि रिझर्व्ह बँकेकडून मिळालेल्या जादा लाभांशामुळे दिले जाते. ठीक आहे, ओके. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन, डिसेंबर महिन्यात किरकोळ चलन फुगवट्याचा दर किती टक्के होता? डिसेंबर महिन्यात मित्रांनो तर 5.22% होता, जो नोव्हेंबरमध्ये 5.48% होता. खाद्यपदार्थाच्या किमतीच्या वाढीत घट झाल्यामुळे सुधारणा झालेली आहे. चलन फुगवटा लक्षात ठेवा. ठीक आहे. 16वा प्रश्न, भारताने low ash metallurgical coke steel निर्मितीसाठी महत्वाचे घटक त्यांच्या आयातीवर किती महिन्यासाठी निर्बंध घातलाय? कोणी घातलाय मित्रांनो? भारताने. तर 6 महिन्यासाठी घातलाय. कारण का? देशांतर्गत उत्पादकांना संरक्षण देण्यासाठी, देशांतर्गत उत्पादकांना संरक्षण देण्यासाठी हे पाऊल उचललेले आहे आपण. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट 17वा, इंडियन मोबालिटी ग्लोबल एक्सपो 2025 चे उद्घाटन कोणी केले आहेत? तर लक्षात ठेवा नरेंद्रजी मोदींनी केलेले आहेत. लक्षात ठेवा, देशाचे पंतप्रधान. ठीक आहे. हा, या कार्यक्रमात वाहतूक क्षेत्रातील तंत्रज्ञान प्रगती दाखवली जात आहे. 18वा प्रश्न, प्रसिद्ध हॉलिवूड दिग्दर्शक डेव्हिड लिंच यांचे कितव्या वर्षी निधन झाले आहे? तर यांचे 78व्या वर्षी निधन झालेलं आहे. त्यांना ब्लू वेल्वेट है ना, मुलहोलंड ड्राईव्ह असे सुद्धा म्हणतात आणि ट्विन पिक्स यासारख्या अनोख्या कलाकृती ते ओळखले जाते. ठीक आहे, बघा ब्लू वेल्वेट आणि ट्विन पिक्स हे दोन पॉईंट खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, नेक्स्ट 19वा प्रश्न, नुकत्याच भारत सरकारने कितव्या वेतन आयोगाला मंत्रिमंडळाची मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. आणि आपल्यासाठी महत्वाचा प्रश्न जो आपण उद्या उत्तर सांगावं, केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री मनोहरलाल यांनी टिंबटिंब व्या स्वच्छ संरक्षणासाठी टूलकिट लॉन्च केले आहे आणि स्वच्छ शहर स्पर्धासाठी सुपर स्वच्छ लीग सादर केले. तर कितवं आहे? 5वं, 9वं, 8वं, 7वं. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की त्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे, म्हणून प्रत्येक प्रश्न आपण नीट आणि अभ्यास करावा आणि पॉईंट टू पॉईंट लिहून घ्यावा. आणि दर महिन्याच्या 31 तारखेला आपल्याला PDF मिळेल. ज्या कोणाला PDF हवी असेल त्यांनी मला कॉल करू शकता किंवा मला फोन पे करून तुम्ही घेऊ शकता. मी त्याची प्राइस अजून ठरवली नाहीये, मी उद्या किंवा परवा ठरवेल आणि कमीत कमी पैशामध्ये आपल्याला पूर्ण महिन्याचे PDF मिळतील. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.